राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचा हलगर्जीपणा प्रवाशांच्या जीवावर बेतणार. नवापूर तालुक्यातील वाकीपाडा पुलाला ठिकठिकाणी मोठे भगदाड पडल्यामुळे वाहतूक अन्य पुलाकडे वळवली. प्रशासन आणि कन्स्ट्रक्शन कंपनीचा एकमेकांवर चिलम तंबाखू खेळ. नंदुरबार तालुक्यातील नवापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या वाकीपाडा पुलाला ठिकठिकाणी मोठे भगदाड पडले असून या पुलावरून वाहतूक करताना प्रवाशांना आपला जीव धोक्यात घालावा लागत आहे. वारंवार प्रशासनाला तक्रार देऊन देखील पुलाची नीट दुरुस्ती करण्यात आली नव्हती. तात्पुरत्या स्वरूपात डागडुजी करून शासनाने काम धकवले होते. मात्र आता परिस्थिती बदलली असून पुलाला पडलेले मोठे मोठे भगदाड जीवघेणे ठरू शकत आहेत. या पुलाचं काम करणारी म्हात्रे कंपनी यापासून सरळ पळवाट शोधत भगदाड बुजवण्याचं काम आमचे नाही म्हणत सरळ डोळेझाक करत आहे. याबाबत महामार्ग प्रशासनाकडे सदर पुलाची जबाबदारी असून तात्काळ पुलाची योग्य ती दुरुस्ती करण्यात यावी अशी प्रवासी आणि नागरिकांची मागणी होत आहे. पुलाची दुरुस्ती न झाल्यास पूल कोसळण्याची दाट शक्यता नाकारता येऊ शकत नाही. आज सकाळी पडलेल्या भगदाडामुळे तात्पुरत्या स्वरूपात वाहतूक दुसऱ्या पुलाकडे वळवण्यात आली आहे.